नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे आपल्या सर्वांचं पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी साहित्य आणि साहित्यिक ह्यांची जपवणूक अभिवाचनाद्वारे. आज मी आपल्या सर्वांसमोर द.मा. मिरासदार लिखित माझ्या बापाची पेंड ही कथा घेऊन आलेलो आहे. चला तर मग ऐकूयात. कोंबडी आरवायची थांबली होती. थंडीने खुडूक होऊन बसलेली बाहेर येत होती आणि आता दाणे टिपीत उकिरड्यावर तुरुतुरू हिंडत होती. दिवस थोडासा वर आला होता. शाळेचा गजर लांबून ऐकू येत होता. गजर म्हणजे पहिली घंटा, म्हणजे शाळा सुरू व्हायला आता अगदी थोडा वेळ होता. आई घरात चुलीपाशी बसली होती आणि काटवटात पीठ घेऊन मळत होती. बाबा चिली मोडीत होता. चिलिमी खालची मळकी चिंधी पुन्हा पुन्हा नीट करत होता. चिलिमीचा विस्तू मोठा मजेदार फुलत होता. मी दप्तरात शाळेची बुके भरीत होतो. पाटी घालून दप्तर बांधल्यावर मी आईकडे गेलो. तिच्याभोवती नाचत म्हणालो, आये मला भुका लागल्यात ग, खायला दे की. पण आईने माझ्याकडे ढुंकून सुद्धा बघितले नाही. पीठ मळून मळून तिचे हात पांढरे फेक झाले होते. काकणांना सुद्धा पीठ चिकटले होते. आपला हात तसाच वर उगारून ती म्हणाली, उजाडला का दिस तुझा? चल चल चालता हो, शाळेला उशीर होईल. आल्यावर भाकरी खा, जा, उठ निघ. मी तोंड वेडेवाकडे केले. कपाळाला आठ्या घातल्या. हा अपमान सहन करणे अशक्य होते. सामोपचाराने काम भागत नाही तर ठीक आहे. मग आवाज धारदार केला. म्हणालो, बघा तुझं इस्तूच विजवतो. आई शांतपणे म्हणाली, होतो का नाही रे बाहेर? हा का देऊ एक रापाटा? हो, उगीच आपला दम. ती कशाची उठते काम करता करता. दे पट्टे, जागीच अस्वलासारखा झुलत मी म्हणालो. मग आईने बाहेर वाकून बघितल्यासारखं केलं आणि आवाजाची पट्टी वाढवून ती म्हणाली, बघा हो, हे कार्ट कसं त्रास देतंय ते, आता तुम्हीच सांगा ह्याला. मग बा चिलीम बाजूला करून ओरडला, का रे भाड्या, कडकड लावली सकाळच्या पारी, हे जातो की नाही शाळेत, का मूर टांगड. माझा बा म्हणजे तरकटी माणूस आहे, म्हणेल तसं केल्याशिवाय राहायचंच नाही.
तंगडे मोडीन म्हणाला तर मोडायचा, मागे पुढे पाहायचं नाही. एकदा मागे नरसू बामणाशी त्याची भांडणं झाली होती. तेव्हा तो म्हणाला, दमफाडव्या, तुझं दातच पाडतो. आणि खरोखरच नरसूचे तोंड त्याने मोकळे केले. 2 महिने तुरुंगात जाऊन आला. भ्याला नाही, फार करारी स्वभावाचा. मी एकदम घाबरलो आणि पाटी दप्तर घेऊन दाराबाहेर पळालो. पण भुकेने आतडे तुटायची वेळ आली होती. रात्री लवकर झोपलो आणि जेवलोच नाही. आईने झोपेतून उठवले तर तिच्याच अंगावर खेकसलो आणि पुन्हा पांघरुणात घुसमटलो. पण आता भूक मोठी झकास लागली होती आणि चिंचा, बोरे, आवळे काहीच नव्हते खिशात. आता काय करावे? दाराबाहेर पडून मी विचार करीत उभा राहिलो. मग कानात बोटे घातली आणि बाजूच्या गोठ्याकडे गेलो. आमच्या बाला अलीकडे बक्कळ पैसे मिळत होते. घरी निवांत बसून तो कसे काय पैसे मिळवायचा काय की काय, पण त्याच्याजवळ पैसे असायचे एवढे खरे. त्या पैशातूनच त्याने बाजारातून गाय आणली होती. तेवढ्या जागेत पलीकडे तिच्यासाठी गोठा केला होता, पत्र्याच्या खोलीला लागून. कडवळाचा हिरवा घास चघळत गाय उभी होती. तरारल्या पोटाची ती गाभणी गाय मोठी शोभिवंत दिसत होती. पाठीमागे शेणाचा पाऊ पडला होता. चिपाडाचे तुकडे शेणात लडबडून खाली लोळत होते. पाण्याची डबकी झाली होती. कोंबडीची पिले फर्र करून तिच्या पायामधून जात तेव्हा शिंगे हलवून ती त्यांना हुसकून लावी. पुन्हा शेपटाने माशा उडवीत कडबा खाई. मोठी मजा होती. शेणामुताच्या त्या वासातूनही एक खमंग वास माझ्या नाकात शिरला. तो वास ओळखीचा होता. कालच बाने त्याच्या तेलाच्या घाण्यावरनं शेंगदाण्याच्या पेंडी आणून पत्र्याच्या खोलीत टाकल्या होत्या. तिथनंच वास सुटला होता. काय झकास वास होता. असली पेंड खायला फार गंमत येते. अगदी बर्फी नाही तर गुडीशेव खाल्ल्यासारखी. पण ती होती पत्र्याच्या खोलीत आणि खोलीला तर कुलूप होते. आता कसे करावे, आत कसे जावे? शोधक दृष्टीने मी इकडे तिकडे पाहिले. खोलीला मागून जो उकिरडा होता त्याच्यावरच खोलीची खिडकी होती. त्यातून आत घुसणे जमले असते, कारण खिडकीच्या पट्ट्या लाकडी होत्या, पावसाच्या पाण्याने कुजलेल्या. जरा ओढल्या की काडकन मोडणाऱ्या. भिंतीवरच्या खुंटीला लोंबकळे की सहज हाताला येणाऱ्या. पाटी दप्तर बाजूला ठेवले. खुंटीला हात बळकट ठेवून मी खिडकीची पट्टी ओढली आणि लोंबकळू लागलो. फटकन आवाज होऊन पट्टी मोडली. आत जायला तेवढेसे पुरेसे होते. हिसक्यासरशी झेप घेऊन आत उडी टाकली. त्या बाजूला कडबा होता. काहीच भीती नव्हती.
कडब्यावर उडी टाकल्यावर गपदिशी आवाज आला. मी घाबरलो. जर बाला तो ऐकू गेला तर तो माझी हाडेच मोकळी करायचा, कारण त्या खोलीत तो कोणाला जाऊ द्यायचा नाही. कानोसा घेत मी गप्प दबून राहिलो. बाहेर कुठे काही गडबड नव्हती. सगळे कसे निवांत होते. थोडा कडबा विस्कटला, तो मी परत शेजेने लावून ठेवला. अंग झाडले आणि पलीकडच्या शेंगदाण्याच्या पेंडीवर आशाळभूत दृष्टी टाकली. खोलीच्या दुसऱ्या कोपऱ्यात पेंडीचा ढीग उताणा घातला होता आणि त्या ताज्या पेंडीचे खुमासदार वास खोलीवर पसरला होता. एक वरचाच तुकडा उचलून तो मी मोडायचा प्रयत्न केला, पण मोडता मोडेना. कितीही जोराने ओढले तरी अगदी बारकासा तुकडाच हाती यायचा. कुऱ्हाड जवळच होती, पण ती आवाज करणारी भानगड होती. ते धोक्याचे होते. नुसत्या हाताने काही तुकडा पडत नव्हता. शाळेची वेळ होऊन गेली होती. बा बाहेर यायची शक्यता होती. अशा स्थितीत तिथे फार वेळ राहणेही धोक्याचे होते. शेवटी तुकडा पाडायचा नाद सोडून दिला आणि पेंडीच्या ढिगाखालीच हात घातला. ढिगाखाली तुकडे पडलेले असतात, तेवढे मिळाले तरी काम झाले. मूठ भरून बाहेर काढली. काही तुकडे आणि बराचसा चुरा हाती आला. चुरा तोंडात कोंबला. तुकडे चड्डीच्या खिशात टाकले आणि पुन्हा लोंबकळून उकिरड्यावर हळूच उडी टाकली. पाटी दप्तर उचलले, आवाजाचा सावट घेतला आणि तोंड हलवीत बाहेर पळालो. थंडी अंगाला चावत होती. माणसे शेकोटी करून बसली होती. अंगावर कांबळी घेऊन आणि तोंडावरचं धोतर घेऊन हात पुढे करून ऊब घेत होती. मी रस्त्याने चाललो तशी एकाने हटकन घातली, ए धायगुड्या! पाटी दप्तर सांभाळून मी त्याच्याकडे बघू लागलो. तोंडातला पदार्थ पटकन गिळून म्हणालो, काय रे, ये की शेकायला? नको, मला शाळेला जायचंय. अरे ये रे, मोठा शाळेत जाऊन बालिस्टर होणार आहेस माहिती. मला ते बोलणे पटले. कुणालाही पटण्यासारखेच ते बोलणे होते. पटत नव्हते काय ते आमच्या आईलाच. ती मला शाळेत जायला लावायची आणि बा काहीच बोलायचा नाही. बोललाच तर खेकसून बोलायचा. पण आज ज्याने बोलावले होते तो आमचा पाहुणाच होता. त्याच्यासाठी शाळा थोडा वेळ बुडवायला काही हरकत नव्हती. हा हू करून मी शेकोटीपाशी गेलो आणि हातापायाचे तळवे गरम करत बसलो.
खरं म्हटले तर त्याने बोलवीपर्यंत माझे थंडीकडे लक्षच नव्हते. आता शेकायला लागल्यावर थंडी अंगाला लागली. मी काकडू लागलो. असा थोडा वेळ बसलो. दिवस थोडा वर आला, मग उठलो. मुकाट्याने शाळेकडे निघालो. फार उशीर झाला म्हणजे मार बसायचा. फार मारकुटा होता आमचा मास्तर. शाळेकडे चाललो तसे डोके चढल्यासारखे झाले. ठणकू लागले. आतल्या आत फिरल्यासारखे झाले. डोळ्यापुढे अंधारी आली. रस्ता नीट दिसेना. अंग हेंदकाळू लागलं. कसली तरी गुंगी आल्याप्रमाणे वाटू लागलं. काही कळेना. रस्ता पुढे पळत गेल्यासारखा दिसला. अंगाचा तोल सांभाळीत कसाबसा शाळेत आलो. वर्ग सुरू झाले होते. खाली थोरले मास्तर लांब बाजूला बसून टेबलावर काहीतरी लिहित होते. त्यांच्या रुमालाचा शेव सुटून तो नाकापुढे लोंबत होता. डोळे गच्च मिटून आणि सरळ चालण्याचा प्रयत्न करीत मी वर्गात शिरलो. आता डोके जास्तच भणभणू लागले होते. मग मास्तरांचे शब्द कानावर पडले. हे आले बघा रावसाहेब. डोळे चोळून मी पुन्हा नीट बघितले आणि आणि भयंकर आश्चर्य वाटले. मास्तर आज नेहमीप्रमाणे सरळ उभे नव्हते, उलटे झाले होते. म्हणजे डोके खाली आणि तंगड्या वर, आणि तरीही त्यांच्या हातात धरलेली छडी सरळ दिसत होती. ते ती सारखे परिचित होते. चेहरा मात्र नेहमीसारखा रागीट दिसत होता. ही आज मास्तरांनी काय गंमत केली? वर्गातील मुलेही गंमतशीर बसली होती. कुणी उलटे बसले होते तर कुणी तिरपे कलंडले होते, कुणी वाकडे झाले होते, कुणी आडवे, कुणी उभे. मोठेच मजेशीर. मला एकदम ही ही करून हसायला आले. दात बाहेर काढून मी खिदळू लागलो. काय रे धायगुड्या, हे उशिरा का आलास? उलटा मास्तर तोंड उगारून म्हणाला. काय होतंय ते मला कळेना. त्यांचे बोलणे ऐकू येत होते, समजत होते, पण नीट समजत नव्हते. नकळत मी पुन्हा पुन्हा ही ही करून हसू लागलो. रोज उशिरा यायला सोकलायस काय रे, हे फडव्या, थांब तुला उलटाच टांगतो. अरेच्छा, म्हणजे असे होते की काय? सगळीच पोरे आज उशिरा आलेली दिसत होती, तरीच त्यांना उलटे करून वर्गात लटकून ठेवले होते. आत्ता आले लक्षात. का हे दातखिळी बसली का? हां बोल की, उशिरा का आलास? <laughs> मी खिदळलो. मार पाहिजे काय? <laughs> थांबले का? असं ऐकायचं नाहीस तू. तुला खरंच खोटीला टांगतो उलटा. <laughs> मग एकदम हातावर सपकन छडी बसली. डोळ्यांपुढे एकदम काजवे चमकले. पुन्हा अंधारी आली. डोके जास्तच गरगरायला लागले. कशाचा काही मेळच लागेना. मास्तर, ही मुले, वर्ग, शाळा, कशाचाच संदर्भ लागेना. हे काय आहे? हे सगळे इथे कशासाठी जमलेत? आपले इथे काय काम आहे? काही समजेना. मग मागे सरकत सरकत भिंतीचा आधार घेतला. सदऱ्याचे टोक उचलून नाकावरून फिरवले आणि नाक मोकळे केले. डोके हलवून हलवून ते नीट करण्याचा प्रयत्न केला, पण नकळत तोंड झुलतच राहिले. कचकड्याच्या चित्रांचे हलते ना तसे. माझे मला ते जाणवत होते आणि तरीही ते आवरता येत नव्हते. अजून मास्तर उलट्या तंगड्या करूनच उभे होते. मला पुन्हा हसू यायला लागले. त्यामुळे परत अंगावर सपासप छड्या बसल्या. हसायला काय झालं रे तुला, बेशरम? माझे डोळे धुंद झाले होते. नीट दिसेना म्हणून डोळे वटारून मी म्हणालो, पण मास्तर. काय? आज तुम्ही उलट्या तंगड्या करून कसे उभे राहिला? त्याबरोबर पोरे फिसफिस करून हसली. मला नीट दिसत नव्हते, तरी पण त्यांच्या हसण्याचा आवाज चांगला ऐकू आला. येऊन त्यांनी सपासप छड्या ओढल्या. अंगावर जसे वळ उमटू लागले तसा मी केकटू लागलो. जागच्या जागीच नाचू लागलो. डोके किंचित उतरले. ठणकणारी पाठ आणि हात दाबून धरीत अगं आई ग करून मी पळालो आणि सगळ्या वर्गातनं पळत सुटलो. मी कुठे पळतो आहे ते माझे मलाच कळत नव्हते. त्यामुळे तिघा चौघांच्या पाट्यावर पाय देऊन मी त्या निकामी केल्या. एक दोन दौती सांडल्या आणि काहींचे कपडे रंगीत केले. काही जणांना पालथे पाडले आणि काहींना त्यांच्या उरावर बसवले. मास्तरही माझ्या पाठीमागे पळत होते. त्यांच्या पायांमधून दोनदा पळालो आणि एकदा त्यांनाच खोडा घातला. शेवटी धपेलदिशी फळ्यावर जाऊन आदळलो आणि सापडलो. नाकातला पातळ प्रकार फळ्यावर जिकडे तिकडे झाला. डोके मात्र एकदम सणकले. थोडेसे नीट दिसू लागले. मास्तरांनी बकोटीला धरून मला उभे केले. त्याबरोबर मी एक गुच्ची त्यांना अशी ठेवून दिली की ते एकदम किंचाळलेच. मग तोंड लाल भडक करून त्यांनी खांदेशी अशी थोबाडीत हाणली की अंधारातही माझ्या डोळ्यासमोर एकदम तारे चमकले. मग एकामागून एक त्यांनी अशा कानसुलात लगावल्या की येव मी एकदम ठिकाणावर आलो. मारता मारता त्यांचा हात माझ्या चड्डीच्या खिशावर गेला. त्या फुगलेल्या खिशावर हात ठेवून ते गुरगुरले, काय दारू बिरू पिऊन आला काय हॅ? आणि खिशात काय रे हॅ खडकू? मास्तरांनी खिशावर हात ठेवला की आम्हाला फार भीती वाटत असे, कारण खिशातला पदार्थ ताबडतोब जप्त होत असे. आणि तो नुसता जप्त होत नसे, आमच्या देखत मास्तर तो स्वतःच खात बसत. त्यामुळे त्यांनी हा प्रश्न विचारल्याबरोबरच मी घाबरलो. खिसा एकदम सोडवून घेऊन म्हणालो, काही नाही बा, खायला आणलंय. खायला? काय आहे बघू? भगवान. पेंड आहे. पेंड? गाढवा, तू काय म्हैस आहेस का पेंड खायला? असे मास्तर म्हणाले खरे, पण ते जरा विचारात पडल्यासारखे दिसले. कसली पेंड? माझ्या बापाची. त्याबरोबर पुन्हा एकदम पोरे खुदकन हसले. कसली पेंड बोल, चावटपणा करू नकोस. खरं तर मी उत्तर बरोबर दिलं होतं, पण मास्तरांना आवडले नाही. त्याला काय करावे? शिवाय नीट बरोबर उत्तर द्यायला आज वेळ लागत होता. शेंगदाण्याची. ध्यानात आल्यावर मी सांगितले. शेंगदाण्याची? मास्तर उत्सुकतेने म्हणाले. बघू, काढ बरं बाहेर. मी मोठ्या नाखुशीने खिशातले बारीक सारीक तुकडे चुरा काढून टेबलावर ठेवला. मास्तरांनी चुरा आपल्या तोंडात टाकला, तुकडे खिशात ठेवले. मग मला कर्कश आवाजात सांगितले, हां जा, जाग्यावर जाऊन बैस. मी डोळे ताणून नीट बघत बघत जाग्यावर गेलो. डोळे घट्ट मिटून डोक्यातील ठणका बंद होतो का ते पाहिले. मग मास्तरांनी आम्हाला एक गणित सांगितले आणि आपण टेबलावर तंगड्या टाकून खिशातल्या पेंडीचे तुकडे चघळत बसले. आम्ही मुकाट्याने गणित सोडवू लागलो. थोड्या वेळाने मास्तर अंग हेंदकाळून उभे राहिले. म्हणाले, झाला का रे इतिहास लिहून? इतिहास? त्यांनी तर आम्हाला गणित सांगितले होते. एक पोरगे उठून उभे राहिले. मास्तर, गणित, इतिहास नाही. गणित? गणित कुठं आलाय? इतिहासच, ते खेकसून म्हणाले. इतिहास तर इतिहास, बरेच झाले. मला तर पाटीच नीट दिसत नव्हती आणि आकडे मांडून मी ते खिशात हुडकत बसलो होतो. तेवढ्यात दुसऱ्या एका पोराने नेहमीची तक्रार केली, मास्तर, यान मला चिमटा काढलाय बघा. मास्तरांनी टाळ्या वाजवल्या. माझे डोके हळूहळू ठिकाणावर येत होते. आतले लोळ कमी होत होत चालले होते. त्यात काहीतरी चुकते आहे असं अंधुक अंधुक वाटत होतं.
बावरून मी मास्तरांकडे पाहत राहिलो. मास्तर आता मोठे खुशीत आल्यासारखे दिसत होते. मघाच्या रागाचा कुठे ठाव ठिकाणा नव्हता. काहीतरी गमतीदार आनंदाने त्यांचा चेहरा खुलून निघाला होता. डोळे मिश्किल झाले होते आणि लुकलुकत होते. ते सर्कशीतल्या विदूषकासारखे मजेदार दिसत होते. फक्त नाकावर तांबडा रंग तेवढा नव्हता. गहिवरलेल्या आवाजाने ते बराच वेळ काहीतरी पुटपुटत राहिले. काय बोलले देव जाणे, आम्हाला काही कळले नाही. मग टेबलावर बसून त्यांनी मांडी घातली. आम्हाला म्हणाले, ए पोरांनो, उभे राहा, उभे राहा जरा. आम्ही उठून उभे राहिलो. हां, मी गाणं म्हणतो हां आता, इतिहासातलं गाणं. तुम्ही सगळे टाळ्या वाजवा. काय? सर्वांनी माना हलवल्या. टाळी वाजवण्यासाठी हात सज्ज केले. मग कानावर एक हात ठेवून दुसऱ्या हाताने टेबलावर ठेका धरून मास्तरांनी गायला सुरुवात केली. पोवाडेवाला करतात ना तसे. काठेवाडी घोड्यावरती पुढ्यात घ्या हो मला. हे गाणे कुठल्या तरी सिनेमातले होते. कुठल्या काय की, पण सिनेमातले होते हे नक्की. इतिहासातले तर नव्हतेच नव्हते. पण आपल्याला काय, टाळ्या वाजवायचे काम. तीच तीच ओळ पुन्हा पुन्हा घोळून मास्तर ओरडले, लेकांनो, टाळ्या काय वाजवीत बसलाय नुसती, म्हणा माझ्याबरोबर, काठेवाडी घोड्यावरती. आमच्या गाण्याने आणि टाळ्या वाजवण्याने सगळी शाळा गजबजून गेली. मध्येच मघाचे पहिल्या नंबरचे किडमिडीत पोरगे धडपडून म्हणाले, पण मास्तर, इतिहासात कुठे गाणं दिलतं? मास्तर पेंगायला लागल्यासारखे दिसत होते. त्यांचे डोळे लवकर उघडता उघडेना. दचकून एक डोळा उघडून ते म्हणाले, इतिहासातलं नाही? कोण म्हणतं? मी मगाशी कोणाला ठार मारलं बरं? अफजुल खानाला. आता मी बरोबर उत्तर दिले, बरोबर. तर अफजुल खानाचं गाणं म्हणून दाखवतो. मास्तरांनी आपल्या नेहमीच्या, म्हणजे आपण शिव्या देताना काढतो तशा आवाजात पुन्हा गाणे सुरू केले. आम्ही टाळ्या वाजवीत उभे राहिलो. तेवढ्यात थोरले मास्तर खालून वर्गात आले, एकदम आवाज न काढता. त्यांचा चेहरा लाल बुंद दिसत होता. मग रागावले होते की काय?
कुलकर्णी मास्तर, त्यांनी अशा आवाजात हाक मारली की आम्ही सगळे गपचीप होऊन टाळ्या वाजवायचं थांबलो. आश्चर्याने वर बघत उभे राहिलो. थोरले मास्तर मग टेबलाजवळ गेले. आमच्या मास्तरांच्या दंडाला धरून ते म्हणाले, ओ कुलकर्णी मास्तर. मास्तर पेंगलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे बघत म्हणाले, हां काय? आणि त्यांनी एकदम थोरल्या मास्तरांचे नाकच ओढले. त्याबरोबर थोरले मास्तर एकदम किंचाळले. मग रागावून ओरडले, हे काय म्हणता, काय काय करतात? मास्तर डोके झाडून म्हणाले, हे आपलं काठेवाडी घोड्यावरती, काठेवाडी घोड्यावरती काय चावटपणा आहे हा? चावटपणा नाही, गाणं आहे छान, मास्तर वेडेवाकडे हातवारे करून म्हणाले. मग त्यांनी हेडमास्तरांच्याच गळ्यात हात टाकले आणि त्यांच्या अंगावर आपला खांदा टाकून लाडीकपणे म्हणाले, हेडमास्तर तुम्ही काठेवाडी घोडात. हे? हेडमास्तर बाजूला सरकले. खरंच तुम्ही काठेवाडी घोडात, ऐचान, मला पुढ्यात घ्या ना तुमच्या. हॅट! हेडमास्तर घाबरून म्हणाले, असं काय करता, घ्या ना हो, पुढ्यात घेणार ना गडे, मास्तर म्हणाले आणि त्यांनी पुन्हा त्यांच्या गळ्यात हात टाकले. थोरल्या मास्तरांनी हात एकदम झटकून टाकले. त्याबरोबर ते टेबलावरून गडगडत खाली आले. जमिनीवर पडून राहिले. हलले नाही, बोलले नाही. मास्तर मेले बिले तर नाही ना? आम्ही घाबरून त्या दोघांकडे बघत राहिलो. मास्तरांच्या खिशातून पेंडीचे तुकडे इकडे तिकडे बाहेर पडले होते. ते हेडमास्तरांनी उचलून हातात घेतले. मग गड्याला हाक मारली. तो आला. तसे त्यांनी त्याला मास्तरांना आतल्या खोलीत न्यायला सांगितले. दोघांनी मिळून मास्तरांचा तो लगदा आत हलवला. त्यांच्या तोंडातून फेस गळत होता. मला संशय आला, कुत्र्याला गोळी घातली म्हणजे मरताना ते असेच फेस गाळत असते. मग मी मोठ्या नम्रतेने हेडमास्तरांना विचारले, मास्तर मेले की काय? त्याबरोबर हेडमास्तरांनी फाड दिशी माझ्या मुस्काटीत दिली. मी जगातल्या विपरीत न्यायाचे आश्चर्य करीत गाल चोळू लागलो. मग हेडमास्तर करड्या आवाजात म्हणाले, जा रे पोरांनो घरी, आज तुम्हाला सुट्टी. या पठ्ठे पाट्यात दप्तरे उचलून आम्ही भरारा पळालो. रमत गमत गप्पा मारीत सावकाश घराकडे चाललो. भुकेची आठवण झाली. तसे मात्र उचलत्या पौंडाने घरी आलो. आता घरी गेले की आईला आधी खायला मागायचे. आपल्याला कशी चक्कर आली घटकाभर तेही सांगायचे. मास्तरांची गंमतही सांगायची. आज त्यांनी शिकवलेले गाणेही तिला म्हणून दाखवायला हरकत नव्हती. काय बरे होते ते गाणे? हां, काठेवाडी घोड्यावरती. घराकडे आलो आणि बघितले, घरासमोर गल्लीतल्या माणसांची गर्दी जमली होती. लोकातून वाट काढून मी घरात गेलो. पाटी दप्तर ठेवले. बघितले तर आई रडत बसली होती. आजूबाजूला गल्लीतल्या साळकाया माळकाया बसल्या होत्या. तिची समजूत घालीत होत्या. येईल सुटून, गप गप, तू नगस रडू उगे. काय टक्कूर धरून बसली असा, त्यानं काय होतं या? मस्त तुझा नवरा खंबीर आहे, तू काय काळजी करतीस? सुटून येईल? कोण, कुठून? मला काही समजेना. बाहेर येऊन जमलेल्या माणसांना विचारले, काय झालं? एक जण आंबट तोंड करून म्हणाले, तुला माहिती नाही का? हातले का? अरे तुझ्या बाला नेलं की धरून पोलिसांनी. आणि ते कशा पायी? अरे गांजा सापडला त्या कडब्याच्या खोलीत, पेंडीत ठेवला होता म्हण, बेकायदा इकत होता, सापडला आज, धारला नेला. मग बाजूला बसलेला एक तांबड्या डोळ्यांचा म्हातारा म्हणाला, वय रे बाबा, वय नेला की रे तुझ्या बाला धरून, इत्ता मोठा गांजा, पण समदा तुडीवला त्या मुडद्यांनी. ते ऐकून मला काही विशेष वाटले नाही. आमचा बा खंबीर होता, त्याची काळजी नव्हती. पण भीती एवढीच वाटली की मास्तरांच्या खिशातून पडलेले तुकडे हेडमास्तरांना आवडले तर काय घ्या.